नाही, काही करा, छोटा मोठा व्यवसाय काही करा तुम्ही. वडापाव विका, चहा विका, नाश्ता विका, काही विका, पण व्यवसाय चांगला. आपला इडली वडा.
नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही बघता तुमच्या आवडीचा यूट्यूब चॅनल आणि मी Prabhakar Ugale तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा रस्ता तुम्ही बघत आहात, हा जो रस्ता आहे हा आहे नगर सोलापूर हायवे आणि या हायवेवरती हे छानसं दुकान थाटलं आहे या उद्योजकाने. आणि कोण म्हणतं उद्योजक व्हायला खूप पैसे लागतात, खूप इन्व्हेस्टमेंट लागते, तर नाही, ती लागते जिद्द आणि ती जिद्द आहे या उद्योजकामध्ये. आणि आज त्यांची भेट तुम्हाला घालून देणार आहे. त्यांनी उभा केला आहे इडली वडा विकण्याचा व्यवसाय आणि त्याबरोबरच पुरी भाजी, डाळ राईस अशा छान छान पदार्थ या ठिकाणी सकाळी नाश्त्याला ते उपलब्ध करतात. आणि इथं तुम्ही बघू शकता जी गर्दी आहे ती या ठिकाणी तुमच्या समोर आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी सुंदर असा नाश्ता करून पुढे मार्गस्थ होतो. आणि हा कोरोना काळामध्ये सुरू झालेला व्यवसाय आता छानरित्या त्यांचा जम बसला आहे. प्रथमतः एका हॉटेलमध्ये नोकरी करणाऱ्या एका तरुणाने स्वतःचा व्यवसाय कोरोनामध्ये कसा चालू केला, आज त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि नक्कीच तुम्हाला आवडेल की या व्यवसायाला त्यांचे कसे पंख फुटलेले आहे. फक्त उद्योजकाच्या अंगी ते गुण असले पाहिजे, जिद्द असली पाहिजे आणि करण्याची चिकाटी असली पाहिजे, सातत्य असले पाहिजे आणि त्या गुणांना जर वाव दिली तर हा व्यवसाय कसा फुलतो त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला यांनी घालून दिलं आहे. भेटूया प्रत्यक्ष, त्यांच्याशी केलेली बातचीत आपण ऐकूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
हबीब हबीब पठाण, जातेगाव.
हां, जाते का. आपण कधीपासून करताय?
हे लॉकडाऊन पासून 3 वर्ष.
3 वर्ष झाले.
हा, 3-4 वर्ष झाले.
हां, कसा रिस्पॉन्स कसा आहे?
चांगलं, एक नंबर आहे.
हां.
सकाळ 6 ते 12 चालतो.
6 ते 12 चालतं डेलीचा?
Daily daily daily.
हो ना. खूप छान छान. काय काय आयटम ठेवतात?
इडली, वडा, पुरी भाजी आणि दालचा राईस.
हां हां काय काय ठेवलं आहे तुम्ही रेट?
रेट 40 रुपये प्लेट.
हां.
इडली वडा 40, पुरी भाजी 40, दालचा राईस 40, समजा 40.
अरे वा. खूप छान. म्हणजे लॉकडाऊनमध्ये तुम्ही सुरू केलं आहे?
हा, आणि गाडीवाल्यांना हॉटेल बंद असायचं समधी, ते चालू केलं त्यांच्यासाठी, तर चांगलं जंप बसलं.
हां.
तर गाडी थांबायला जागा आहे भरपूर.
Continuous.
हा, कंटिन्यू रोजची रोज. भरपूर आहे, 5-6 जण असे इथं.
याच्या अगोदर काय करतो?
आपलं हॉटेलवर काम करत होतो.
हो हो. आता स्वतःचा?
हा, मिस्त्री म्हणून.
आता स्वतःचा व्यवसाय अरे वा.
हा, आता स्वतःच व्यवसाय.
सगळे तुम्ही का सगळे कुटुंबातले?
सगळे फॅमिली.
फॅमिली?
हा.
अरे वा.
6 ते 12 आपलं हे घेऊन यायचं.
हां.
सगळं घेऊन जायचं परत 12 वाजता.
अच्छा, त्या गाडीमध्येच सर्व काय?
समजा समजा घेऊन जायचं.
राहायला कुठे म्हटले?
हे 1 किलोमीटर पुढं गाव आहे, जाते गाव.
हां हां. सुंदर अशी कल्पना तुम्हाला सुचली आहे, म्हणजे.
नाही, कारण आपल्याला हे माहिती, कारण हे माहितीच आहे पहिल्यापासून.
हां.
ते बनवायचं हे, कारण पहिले केरळ हाॅटेल होतं, त्यांच्यापाशी काम केलं आपण मिस्त्री म्हणून.
हां. बर, बर.
इडली, वडा, डोसा असं बनवायचं समजा. ते गेले निघून, तर आपलं हे स्वतःच चालू केलंय.
खूप छान. आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या यूट्यूब चॅनलच्या तर्फे. आणि तुम्ही सुंदर असं काम करता ॲक्च्युली.
हां हां.
आणि बरेच जण म्हणतात की व्यवसाय करायचा, व्यवसाय करायचा, त्यांना जमत नाही. त्यांना एक उदाहरण तुम्ही दाखवता. काय सांगशाल त्यांना?
नाही, काही करा, छोटा मोठा व्यवसाय काही करा तुम्ही. वडापाव विका, चहा विका, नाश्ता विका, काही विका, पण व्यवसाय चांगला.
खूप छान.
आपलं इडली वडा.
तरुणांनो, या ठिकाणी तुम्ही बघितलं ना, हबीब पठाण यांनी सांगितलं की काही करा परंतु व्यवसाय करा. व्यवसायामध्ये मोकळीक असते. 6 ते 12 व्यवसाय करून त्या ठिकाणी ते दुसऱ्याही काही गोष्टी करू शकता, स्वतःसाठी वेळ देऊ शकता आणि पूर्णतः स्वतंत्र आहे आणि अतिशय छान रीतीने हा व्यवसाय ते करतात. त्यासाठी त्यांच्या पूर्ण कुटुंबाची त्यांना साथ आहे. त्या ठिकाणी त्यांची पत्नी आणि मुलगा या ठिकाणी त्यांना हातभार लावत आहे आणि अतिशय कमी साहित्यामध्ये स्वतः एक छोटीशी थ्री व्हीलर गाडी घेतलेली आहे आणि त्या गाडीमध्येच त्या ठिकाणी हे सगळे काही सामान आहे ते घेऊन येतात आणि गाडीमध्येच त्या ठिकाणी स्टोव लावून त्या स्टोववरतीच त्या ठिकाणी त्या कढईमध्ये वडे असेल किंवा इडली असेल ती त्या ठिकाणी बनवली जाते आणि प्रवाशांना गरम गरम नास्ता या ठिकाणी दिला जातो आणि अतिशय स्वादिष्ट, चविष्ट असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकसुद्धा छान रीतीनं वळलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही जी दृश्य आहेत ही तुमच्या समोर आहेत. अतिशय गरम गरम पदार्थ या ठिकाणी सर्व केले जातात आणि ताजे ताजे पदार्थ या ठिकाणी यांची पत्नी या ठिकाणी हे वडे तळताना तुम्ही बघताय. मस्तपैकी ही जी गाडी आहे थ्री व्हीलर, याच्यातच यांनी ते हा गॅसचा स्टोव या ठिकाणी लावलेला आहे आणि म्हणजे या ठिकाणी जागेची सुद्धा बचत त्यांनी केलेली आहे आणि रस्त्याच्या एकदम कडेला की रस्त्याला पण अडचण होणार नाही अशा ठिकाणी यांनी ह्या व्यवसायाला आकार दिला आहे आणि सुंदररित्या खरोखरच तरुणांनी यातून आदर्श घेतला पाहिजे आणि आपला व्यवसाय चालू केला पाहिजे. बघा किती ग्राहक मंडळी या ठिकाणी नास्ता करते. ट्रक चालक या ठिकाणी आवर्जून कार असेल, वेगवेगळ्या फोर व्हीलर असतील, व्यावसायिक असतील, या ठिकाणी येऊन या ठिकाणी सुंदररित्या इडली वडा, इडली स्पेशल इडली किंवा पुरी भाजी अशा रीतीने नास्ता करतात आणि आपलं संतुष्ट होऊन या ठिकाणून निघून जातात. धन्यवाद.